पत्रकार परिषद घेतली आपण या ठिकाणी आलो आहोत. आज जो काही कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे, ते त्याचं देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवाड्यामध्ये हा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. याच्यामध्ये थेट सतरा तारखेपासून कार्यक्रम आहे तो तीस तारखेपर्यंत. तर सतरा ते एकवीस हा जो काही कार्यक्रम आहे हा महिलांसाठी गरबा खेळाय गरबा कसा खेळायचा याच्यासाठी आम्ही विशेष प्रशिक्षक राजस्थान कोट्याहून आणलेले आहेत. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सुरक्षा, संस्कृती आणि सुरक्षा या थीमवर आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर आपली संस्कृती तर जोपास जोपासायचीच आहे आपल्याला, पण सुरक्षाही महिलांना त्या ठिकाणी द्यायची आहे. बऱ्याचशा ज्या काही घटना घडतात चेन स्नॅचिंगच्या, त्या विद्यार्थिनींना छेड काढण्याच्या, महिलांच्या छेड काढण्याच्या, प्रत्येक वेळी आपला भाऊ, वडील, पती आपल्याबरोबर राहू शकत नाही, तर त्यांनी ती सिच्युएशन कशी हँडल करायची आहे त्यासाठी आपल्याला सेल्फ डिफेन्स चे पण कौशल्य त्या ठिकाणी शिकवले जाणार आहे. मागे आम्ही निबंध स्पर्धा घेतली होती, त्यामध्ये पर्यावरणाचे विषय असतील किंवा शहरातील नागरिक समस्यांचे विषय असतील किंवा गुंडगिरी असेल, महिला सुरक्षा असेल, तर आम्हाला प्रकर्षाने जाणवलं की विद्यार्थी आणि महिलांनी जे काही निबंध स्पर्धेमध्ये भाग घेतला तिथं महिला सुरक्षा हा मुद्दा आलेला होता. तर हा शहरातील एक ज्वलंत मुद्दा आहे महिला सुरक्षा. म्हणून आम्ही गरबा आपण पारंपरिक पद्धतीने धुळे शहरात खेळला जातो, तर त्याच्या वेगवेगळ्या स्टेप आपण मोबाईलवर, इंस्टावर बघतो की ते वेगवेगळ्या पद्धतीने गुजरात, मुंबई, पुणे इथे गरबा खेळला जातो. तर आपल्या बऱ्याचशा महिलांना या ठिकाणी गरबा खेळ तर त्या पद्धतीचा गरबा खेळता येत नाही आणि ज्या ठिकाणी खेळता येतो ते विशिष्ट ठिकाणीच फक्त राहतो. तर सर्वसामान्यांना हा गरबा शिकता यावा म्हणून आम्ही त्या पद्धतीची कार्यशाळा घेतलेली आहे आणि ती केशरानंदला सतरा ते एकवीस सायंकाळी चार ते सहा राहणार आहे. दुसरा कार्यक्रम आहे बावीस ते तीस पर्यंत नवरात्र उत्सव हा Maharshi Vyasnagar G T P stop Deopur Dhule इथं इथं होणार आहे. त्या ठिकाणी सगळं नवरात्राचे नऊ दिवस राहतील. शेवटच्या तीस तारखेला वर्ल्ड रेकॉर्ड होणार आहे. त्याची सगळी माहिती आपल्या या कार्यक्रमाची जी काही संकल्पना आहे प्रियंकाताई माने आपल्याला त्या ठिकाणी देतील.
मी प्रियंका जगदीश माने. मूळ माझं प्रोफेशन जे आहे, मी मोटिवेशनल ट्रेनर आहे, पण मी मध्ये मध्ये महिलांसाठी एकत्र गॅदरिंग करून काहीतरी प्रोग्राम्स करत राहते. दोन हजार बावीसमध्ये माझे वडील जे आहेत डॉक्टर जगदीश माने यांच्या स्मरणार्थ मी नंदुरबार घुमर महोत्सव घेतला होता, ज्यामध्ये चार हजारहून जास्त महिलांनी एकसाथ घुमर सादर केलं होतं. जे राजस्थानचं लोकनृत्य जे आहे ते सादर केलं होतं आणि आपली महाराष्ट्राची लेझिम, म्हणजे आपण राजस्थान आणि मी महाराष्ट्र एकत्र जोडून आम्ही चार हजारपेक्षा महिलांनी एकसाथ पूर्ण पारंपरिक पोशाख घालून ते नृत्य केलेलं होतं आणि त्याचं वर्ल्ड बुक ऑफ लंडनमध्ये नाव गेलेलं होतं. तेच सगळ्या गोष्टी बघून ललित दादांनी सांगितलं की आपण धुळ्यात का अशी संकल्पना करावी नाही, जसं नवरात्रीसुद्धा येतं आहे, तर त्याच्यामुळे धुळे गरबा महोत्सव ह्या अंतर्गत आम्ही आता इथं गुजरात आणि आपण जे आपलं गरबा पण आहेत आणि त्यासोबत आपण स्वरक्षण, म्हणजे जसं एक स्त्री जी असते ती आपल्या परंपरा किंवा संस्कृतीला जसं जोपासते, त्यासोबत ती संरक्षणासाठी, तिच्या सिक्युरिटीसाठी कोणावरती अवलंबून नसावी. त्यामुळं आपण एक कंबाईन संस्कृती सुरक्षा महासंगम अशा थीम अंतर्गत आपण हा पूर्ण नवरात्र उत्सव जो आहे तो आपण करणार आहोत. जशी स्त्री जी आहे ती संस्कृती तिला जी आहे ती मुळाशी जोडून ठेवते, तसा स्वरक्षण जर तिला दिलं तर तिला आत्मनिर्भर बनवते आणि ती समाजामध्ये आत्मविश्वासाने ती बाहेर पडू शकते. कारण की आपण जे वेगवेगळ्या समस्या आता बघतो आहेत, तर आम्ही जे डिझाईन केलेलं आहे सेल्फ डिफेन्स जे आहे ते आम्ही नऊ गोष्टींवरती केलेलं आहे. जे समस्या ज्या आहेत, मूळ समस्या, जे आपण नवरात्रीचे जसे नऊ दिवस असतात, नवरात्रीचे नऊ रूप असतात, तसं नवरात्रीच्या नऊ समस्यांवरती नऊ दिवसांच्या, जसं पहिलं जे आहे पोत जे आहे, पोत ओढून जातात, चेन स्नॅचिंग जी होती. दुसरी गोष्ट जी आहे पर्स जे असतात, महिलांना जर घराबाहेर भाजी जरी घ्यायला गेली ना तरी तिला सुरक्षित फील होत नाही की ती घरी येईल परत. तर पर्स जर ओढून नेलं तर कुणी गर्दीमध्ये महिला जातात, जेव्हा त्यांना टच होऊन जातात, पुरुष फायदा घेतात काही, तर त्यांची ती वृत्ती असते, त्याच्यावर त्यांनी मात कसं करावं, हा तिसरा पॉईंट आहे. चौथा, जर कुणी समोर येण्याचा लवकर जवळ येण्याचा प्रयत्न केला तर त्यांनी त्यांची सुरक्षा कशी करावी. पाचवा, आता तुम्ही बघतात की जी महिला असतात, मुली असतात, त्यांना प्रवास करावा लागतो, बसमध्ये म्हणा, रिक्षामध्ये म्हणा आणि पुणे मुंबईसारख्या सिटीमध्ये कॅबमध्ये करावा लागतो. आणि अशा वेळेस अशी परिस्थिती येते की तो रिक्षावाला किंवा कॅबवाला कुठल्या डायरेक्शनला घेऊन जातो आहे ते समजत नाही, तर त्या क्षणी त्याला कसं मात करावं, त्याला तिथं कसं ओव्हरकम करावं, ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे प्रसंगावरती त्या क्षणी चार लोक त्यांच्या मदतीला येईपर्यंत त्यांनी तो प्रसंग कसा निभवून नेवा, हा आमचा नऊ दिवसाचा पूर्ण असणार आहे. त्याच्यामध्ये आम्ही बऱ्याचशा गोष्टी घेतलेल्या आहेत. आपण जे दांडिया यूज करतो, जे दांडियांची खेळतो, त्या दांडियांनी आपण कसं आपलं संरक्षण स्वतःचं करू शकतो, असे नऊ वेगवेगळ्या पद्धतीने आम्ही ज्या समस्या आहेत त्याच्यावरती काम करून ही पूर्ण थीम तयार केलेली आहे.